आपल्या माहेरच्या घराचा मोठेपणा सांगणारी आणि प्रत्येक बाबतीत सासरच्या घराला नावं ठेवणारी पूजा सासूबाईंच्या माहेर आलिशान घर आणि भव्यता पाहून ती आश्चर्यचकित झाली. समीर आणि पूजा दोघे कॉलेजमध्ये एकत्र शिकत होते. दोघांचे एकमेकांवर खूप प्रेम होते. समीरच्या घरची परिस्थिती जेमतेम होती, पण पूजाचे घरचे मात्र खूपच श्रीमंत होते. पण त्या दोघांचे एकमेकांवर प्रेम असल्यामुळे त्या दोघांचे लग्न होतं. पूजाच्या आई वडील खूप श्रीमंत असल्यामुळे पूजेला लग्नामध्ये सगळ्या काही नवीन वस्तू, सगळ्या ब्रँडेड वस्तू तिला दिल्या जातात. समीरच्या घरी मात्र अशा कोणत्याही गोष्टी नसतात. त्यामुळे पूजा निराश होते आणि लग्नाच्या दुसऱ्या दिवशी पूजा तिच्या आईवडिलांच्या घरून आलेल्या सर्व वस्तू तिच्या खोलीत ठेवायला सांगते. लग्न घर होते त्यामुळे कोणालाच आलेल्या कोणत्याच वस्तू तिच्या खोलीत ठेवायला वेळ मिळत नाही. तिच्या आईवडिलांच्या घरून आलेल्या वस्तूवर पूजाचे लक्ष होते. त्यामुळे तिच्या आईवडिलांच्या घरातून आलेला AC, TV, fridge आणि सोफा जेणेकरून लवकरात लवकर तिच्या खोलीत सेट करावा असं तिला वाटत होतं. सकाळी जेव्हा पूजा आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेली तेव्हा तिने तिच्या सासूला आवाज दिला आणि म्हणाली, आई, हे कसलं बाथरूम आहे? या बाथरूममध्ये गिझरही नाही. मला गरम पाण्याने आंघोळ करायची सवय आहे. मी काही थंड पाण्याने आंघोळ करणार नाही. मला थंड पाण्याने आंघोळ करायची सवयच नाही. त्यानंतर ती स्वतःशीच बडबड करत म्हणते की कसल्या घरात आले. घरात बाथरूममध्ये साधा गिझरही नाही आणि कुठे इलेक्ट्रॉनिक सामानही नाही व्यवस्थित. सरलाबाई म्हणाल्या, पूजा, तू 5 मिनिटंच थांब. मी आत्ता तुझ्यासाठी गॅसवर पाणी गरम करते आणि तू गरम पाण्याने आरामशीर आंघोळ करून घे किंवा आंघोळ करून घेऊ शकतेस. आता मला आंघोळ करायला सुद्धा थांबावं लागेल का? माझ्या घरात असं नाही. प्रत्येक बाथरूममध्ये गिझर लावलेला आहे. प्रत्येक नळाला गरम पाणी येते. तुम्ही लोक या घरात कसे राहता? सरलाजींनी पटकन पातेल्यातले गरम पाणी आपल्या सुनेला दिले. नंतर आंघोळ करून पूजा तिच्या खोलीत गेली आणि तिच्या नवऱ्याला म्हणू लागली की तुमच्या घरात कशाची काही व्यवस्था नाही. ना बाथरूममध्ये गिझर आहे, ना किचनमध्ये आरओचे पाणी आहे. मी असे साधे पाणी कधीच पित नाही. मी नेहमी आरओचे फिल्टर पाणी पिते. तू असे कर, माझ्यासाठी मिळणाऱ्या पाण्याच्या बाटल्या आण. मी तुमच्या घरातील साधं नळाचं पाणी पिणार नाही. त्याने मी आजारी पडेल. माझा घसा दुखतो. समीर त्याच्या बायकोकडे पाहतो आणि मग हसून म्हणतो, हरकत नाही. जर तुला साधं पाणी पिण्याची सवय नसेल तर मी तुझ्यासाठी पाण्याच्या बाटल्या विकत आणतो. त्या बाटल्यांचे पाणी पी. आत्ताचं तर ठीक आहे, पण पूजा म्हणते, मी इथे कायम तुझ्यासोबत राहील, कारण आता मी तुझ्याशी लग्न केलं आहे. तर मग किती दिवस तू माझ्यासाठी बाटल्या विकत आणणार आहेस? मी पुन्हा या घरात येण्याआधी तू ॲक्वागार्ड बसवून घे आणि बाथरूममध्ये सुद्धा गीझर लाव. तुझ्या आईप्रमाणे मी पातेल्यातलं पाणी गरम करून आंघोळ करणार नाही. 2-3 दिवसांनी सगळे पाहुणे लग्नघरातून निघून गेले. पूजाच्या माहेरहून आलेलं सगळं सामान हळूहळू सेट होऊ लागलं. कोणतं सामान कुठे ठेवायचं आणि कुठे लावायचं. पूजाच्या मामाने एक मोठा टीव्ही दिला होता जो हॉलमध्ये लावला जाईल आणि हॉलमधला जुना टीव्ही समोरच्या खोलीत लावता येईल असं सरलाजींना वाटले. टीव्ही लावण्यासाठी इलेक्ट्रिशियनला बोलावलं गेलं. संध्याकाळी हॉलमध्ये टीव्ही लावला. पूजा जेव्हा तिच्या खोलीतून बाहेर पडली तेव्हा हॉलमध्ये तिचा टीव्ही लावलेला पाहून ती ओरडली, माझ्या माहेरहून आणलेला टीव्ही हॉलमध्ये कोणी लावला? माझ्या वडिलांनी माझ्या खोलीत लावायला दिला आहे तो टीव्ही आणि मला न विचारता माझा टीव्ही हॉलमध्ये कोणी लावला? पूजाचे सासरे डायनिंग टेबलवर बसलेले होते आणि सरलाजी सोफ्यावर बसलेल्या होत्या. त्यांच्या सुनेचे बोलणे ऐकून ते थक्क झाले आणि त्यांनी विचारले की यात एवढं राग येण्यासारखं काय आहे? सरलाजी म्हणतात, पूजा, मला वाटलं हा मोठा टीव्ही आहे, हा इथे चांगला दिसेल. यावर पूजा म्हणाली, लोकांना छोट्या टीव्हीवर बघण्याची सवय असेल, मला नाही. माझ्या माहेरच्या घरी खूप मोठा LCD TV लावलाय. म्हणूनच माझ्या वडिलांनी इतका मोठा LCD TV मला दिला आहे आणि मी तो माझ्या खोलीत बसून बघणार आहे आणि माझ्याच खोलीत बसवून घेणार आहे. तो काढून टाका आणि माझ्या खोलीत लावा आणि जुना टीव्ही पुन्हा हॉलमध्ये लावा. मी माझ्या खोलीत जुना आणि भंगार टीव्ही लावू देणार नाही. सुनेचे बोलणे ऐकून सरलाजींना खूपच वाईट वाटलं. त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. शेजारी बसलेले सरलाजींचे पती अशोकजी म्हणतात, अगं सरला, सुनबाई बरोबर बोलत आहे. आपल्याला आपला जुना टीव्ही पाहण्याची सवय आहे आणि मी तुला आधीच सांगितले होते की मला ते आपल्या जुन्या टीव्हीची सवय आहे. मी अनेक वर्षांपासून त्यावर माझ्या बातम्या ऐकत आलो आहे. मला ते आवडतं. हो, सुनबाई बरोबर बोलत आहे. आम्ही आत्ताच तुझा टीव्ही काढतो आणि तुझ्या खोलीत बसवून देतो. पटकन करा. आणि पूजा पाय आपटत तिथून निघून गेली. अशोकजींना त्यांच्या सुनेचं वागणं अजिबात आवडलं नाही. त्यांनी पाहिलं की पूजा नेहमी तिच्या माहेरचा मोठेपणा सांगत असायची की माझ्या आईवडिलांच्या घरात हे आहे, माझ्या आईवडिलांच्या घरात ते आहे.
तिच्या वडिलांनी हे दिलं ते दिलं. सरलाजी त्यांच्या पतीला म्हणतात, घरात काही कमी नाही. तुम्ही काम करता आणि आपला मुलगाही काम करतो. अजूनही तुम्हाला पेन्शन मिळते. आपलं घर चांगलं चाललंय. आपल्याकडे कशाचीही कमतरता नाही. आपल्या घरात कशाची उणीव आहे असं मला कधीच वाटलं नाही. पण जेव्हापासून सूनबाई आली आहे तेव्हापासून ती आपल्या घरातील नेहमी काही ना काही उणीवा काढत असते. तिला असं वाटतं की आपल्या घरात काहीच नाही. जसं काही तिच्या आईच्या घरातून सगळं आलं आहे. तिला तिच्या आईच्या घराचा आणि माहेरच्या घराचा खूप अभिमान आहे. अशोकजी आपल्या पत्नीला समजावत म्हणतात, काही हरकत नाही. ती आत्ताच या घरात नवीन आली आहे. ती हळूहळू घरातलं वातावरण आणि आपल्या सगळ्यांना समजावून घेईल, समजून घेईल. आपल्याला तिला आपल्या घराच्या वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी थोडा वेळ तर लागेल ना. अशोकजींच्या स्पष्टीकरणानंतर सरलाजींना समजते. पण पूजा तिच्या कृत्यापासून किंवा ते बोलण्यापासून परावृत्त होत नाही. तिला जेव्हा संधी मिळते तेव्हा ती सरलाजींना तिच्या माहेरचा मोठेपणा सांगत असते आणि आईच्या घरून लग्नात आलेल्या सर्व वस्तू, AC, sofa, TV तिच्या खोलीत लावते. एके दिवशी सरलाजी त्यांच्या मुलाच्या लग्नात आलेल्या मिक्सरमध्ये वाटण करत होत्या. तेव्हा अचानक मिक्सरचे झाकण उडाले आणि वाटण स्वयंपाकघरात सगळीकडे उडाले. पूजा ओरडत आली आणि म्हणाली, तुम्हाला कोणी सांगितलं होतं मिक्सर चालू करायला? तो माझ्या आईच्या घरून आला आहे. हे वाटण बनवण्यासाठी तुम्ही तुमचा जुना मिक्सरचा वापर का नाही केलात? तुमचा जुना मिक्सरच वापरायचा ना. हा आधुनिक मिक्सर आहे. त्यात वाटण कसं बनवायचं हे तुम्हाला कळणार नाही. त्या म्हणतात, हो बेटा, तुझं म्हणणं बरोबर आहे. हे आपल्या जुन्या मिक्सरपेक्षा पूर्णपणे वेगळं आहे. यामध्ये कोणतं बटन कुठे दाबायचं ते कळत नाही. यावर पूजा म्हणते, होय, माझ्या वडिलांनी मला पूर्णपणे ब्रँडेड वस्तू दिलेल्या आहेत. लोकल तसं काहीच नाही. असं जसं माझे वडील सगळ्या वस्तू ब्रँडेडच घेतात. त्यांच्या सुनेचे बोलणे ऐकून सरलाजी उदास झाल्या. आज पुन्हा सुनेने आईच्या घराचा मोठेपणा दाखवला होता. सरलाजींना वाटत होतं मनातून तिला विचारावं किंवा बोलावं की सुनबाई, तुझ्या माहेरच्या घरात जे काही आहे ते तुझ्या आईवडिलांच्या घरचे आहे. पण आता हे तुझं सासर आहे. सासरचं घर तुझं आहे. बहुतेक वेळेस, बऱ्याच वेळा त्यांचा मुलगा ऑफिसच्या कामात व्यस्त असायचा. घरी सरलाजी, अशोकजी आणि त्यांची सून सोबत असायचे. एके दिवशी सुनेला तिच्या आईच्या घरी जावं लागलं. घरी जायचं होतं म्हणून सरलाजींनी आपल्या सुनेसाठी दोन साड्या आणल्या आणि त्या तिला देताना त्या म्हणाल्या, सुनबाई, तू तुझ्या आईवडिलांच्या घरी जात आहेस तर मी तुझ्यासाठी दोन नवीन साड्या आणल्या आहेत. तुझ्या साड्या आईवडिलांच्या घरी रोजच्या रुटीनमध्ये तू घालू शकतेस. तुझ्या अंगावर त्या खूपच चांगल्या दिसतील. त्या मी तुझ्यासाठी विकत घेतल्या आहेत. प्रत्येकी 2000 रुपये किमतीच्या दोन साड्या आहेत. त्यावर त्यांची सूनबाई म्हणाली, काय आई, माझ्यासाठी तुम्ही 2000 रुपये किमतीच्या दोन साड्या आणल्या आहेत. मी 5000 रुपये किमतीच्या साड्या नेसते. माझे वडील दिवाळीला आमच्या मोलकरणीला 1000 रुपये किमतीच्या साड्या देतात आणि माझ्या लग्नाची एकही साडी आई 8000 रुपयांच्या खाली नाही. मी इतक्या हलक्या कम किमतीच्या साड्या घालतच नाही आणि तुम्ही मला फक्त 1000 रुपये किमतीची साडी नेसायला दिली आहे. तुम्ही दिलेली साडी माझे आई-वडील पाहतील तर ते काय म्हणतील? तुम्ही तुमच्या साड्या तुमच्याकडेच ठेवा. मी अशा हलक्या साड्या घालत नाहीत. मी त्या घेऊनही जाणार नाही आणि तिकडे जाऊन घालणारही नाही. मी माझ्या आईच्या घरी या स्वस्तातल्या साड्या नेसणारच नाही. माझे आई-वडील किती पैसेवाले आहेत हे तुम्हाला माहीत नाही का? तुमचं घर फक्त 3च खोल्यांचं आहे. आई आणि माझ्या आईचे घर 3 मजली आहे. माझे आई-वडील या शहरातील खूप मोठे व्यावसायिक आहेत, उद्योगपती आहेत. समीर माझ्या कॉलेजमध्ये शिकत होता आणि मला तो आवडला होता, म्हणूनच माझ्या वडिलांनी माझे समीरशी लग्न केले. नाहीतर तुम्ही लोक माझ्या स्टेटसच्या जवळही नाहीत आणि आमच्या स्टेटसच्या जवळही लागत नाही. शेजारी बसलेल्या अशोकजींना सुनेचे बोलणे सहन झाले नाही. त्यांनी अडवणूक केली आणि म्हणाले, बेटा, आता तू प्रेमविवाह केला आहे, मग यात कोण काय करू शकतो? तुला माझा मुलगा आवडतो म्हणूनच तुझं लग्न झालं आणि हीच बाब आहे. स्टेटस पैशाने नाही तर एखाद्याच्या चांगल्या वागण्याने मिळतं. तू आपल्या कॉलनीत जाऊन विचार किंवा ऑफिसमध्ये जाऊन विचारून पहा माझं नाव किती आहे. तुला आवडत नसेल तर सरलाजींनी आणलेल्या साड्या तू घेऊन जाऊ नकोस किंवा नेसूही नकोस. मुद्दा असा आहे की तू कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टीवरून, सगळ्याच छोट्या छोट्या गोष्टीवरून तुझ्या आईवडिलांचा मोठेपणा दाखवत जाऊ नकोस. अशोकजींचे आपल्या सासऱ्यांचे बोलणे ऐकून सुनेचे तोंड उघडेच राहिले आणि आपली तोंड फुगवून ती तिच्या खोलीत गेली आणि दरवाजा पटकन बंद केला. दरवाजा बंद करून घेतल्यानंतर सरलाजी आपल्या नवऱ्याकडे बघत म्हणाल्या, की तुम्ही तिला कशाला काही बोललात? यावर अशोकजी म्हणतात, नाही सरला, प्रत्येक गोष्टीत ती तुझा अपमान करते. मी जेव्हा तिला पाहतो तेव्हा ती तुला तिच्या आईच्या घराचा मोठेपणा सांगत असते. तू कोणापेक्षा कमी नाहीस, तू कोणापेक्षाही कमी नाहीस. काही दिवसांनी प्रकरण चव्हाट्यावर आले. एक दिवस पूजाच्या माहेरून फोन आला. तिच्या धाकट्या भावाची एंगेजमेंट होती. सगळ्यांनाच यावं लागेल असं आमंत्रण होतं. पूजा तिच्या आईवडिलांच्या घरी जायला तयारी करू लागली. तिच्या आईवडिलांच्या घरी जायला लागल्यावर ती तिच्या सासू सासऱ्यांना सांगते की तुम्ही सर्वच चांगले कपडे घालून या, स्वस्त कपडे घालून येऊ नका, नाहीतर माझ्या आईच्या घरी चार लोकांसमोर माझी आणि माझ्या आईवडिलांची इज्जत घालवाल. असं सांगून ती पुढे 2-3 दिवस अगोदरच तिच्या माहेरी गेली. लग्नाच्या दिवशी मुलगा समीर त्याच्या आईवडिलांसह सासरवाडीला पोहोचला. अशोकजी आणि सरलाजी सुनेच्या माहेरच्या घरात गेले, पण पूजाने तिच्या सासूशी आणि सासऱ्यांशी वागणं तिथेसुद्धा बरं केलं नाही. ती तिथेही बरं वागली नाही. ती त्यांच्याशी नीट बोलली नाही की त्यांना पाहिजे तेवढा मानसन्मानही दिला नाही. चहापाणी झाल्यानंतर परत त्यांच्याशी कोणी तिथे बोललेही नाही. दोघे बिचारे त्यांच्या सुनेच्या भावाच्या एंगेजमेंट फंक्शनला उपस्थित राहून ते घरी परतले. सरलाजींना आपल्या सुनेच्या माहेरच्या लोकांचा स्वभाव आणि वागणूक अजिबात आवडली नाही. त्यांनी त्याच वेळेस ठरवलं होतं की या लग्नाला त्या जाणार नाहीत, मुलाला आणि आपल्या सुनेलाच पाठवतील असे त्यांनी म्हणून ठरवलं होतं. एकदा जाऊन बघितलं आहे एंगेजमेंटच्या वेळेस. त्यांनी ना कुठल्या गोष्टीला विचारलं ना काही बोलले. वरतून पूजा तिच्या माहेरचा मोठेपणा दाखवण्यात कायमच व्यस्त असायची. आमचं 3 मजली घर बांधलेलं आहे, माझ्या माहेरच्या घरात हे आहे, माझ्या माहेरच्या घरात ते आहे. आता सरलाजी म्हणतात की मी तिकडे जाऊ शकत नाही. अशोकजी म्हणतात, ठीक आहे, तुला जे योग्य वाटेल ते तू कर, तुझी मर्जी आहे. मी तुला कधीही काही करायला मनाई केली आहे का? पूजाच्या भावाचे लग्न झाले त्या लग्नाला पण सरलाजी आणि अशोकजी गेले नाहीत. त्या लग्नाला गेलेच नाहीत, कारण नेमकी त्याच वेळेस योगायोगाने सरलाजींच्या बहिणीच्या मुलीचे लग्न असल्याने त्यांना तिकडे जाणंसुद्धा तितकंच गरजेचं होतं. दोन्ही बाजूंची लग्न व्यवस्थित पार पडली होती. पूजा आणि सरलाजी दोघी घरी आल्या.
एके दिवशी सरलाजींना त्यांच्या माहेरहून फोन आला की सरलाजींच्या धाकट्या भावाला मुलगा झाला आहे, तर तुम्हा सर्वांना इकडे यावं लागेल. सरलाजींच्या माहेरच्या घरी अशी प्रथा होती की जर सरलाजी त्यांच्या माहेरच्या घरी बाळ झाले किंवा लहान बाळाचं आगमन झालं असेल तर त्यांच्या आत्या मुलांसाठी खूप काही घेऊन जातात. आईसाठी कपडे, मुलासाठी कपडे, काही सोना चांदीचे दागिने आणि खारीक खोबरं अशा भेटवस्तू घेऊन जावे लागतात. आणि जेव्हा ती परत येते तेव्हा त्यांच्याकडूनही तिला अनेक प्रकारच्या भेटवस्तू दिल्या जातात आणि बारशाचा कार्यक्रम खूप मोठा, खूप चांगल्या पद्धतीने साजरा केला जातो. नाचगाणीही होतात. माहेरच्या घरी आपल्या भावाला मुलगा झाल्याचा आनंद सरलाजींनाही होतो. लगेच सरलाजी तिकडे बारशाला जाण्याची सर्व काही तयारी करू लागतात. त्या आपल्या पतीला म्हणतात, अहो ऐकता का, इतक्या वर्षानंतर माझ्या भावाला मुलगा झाला आहे, म्हणून मी ठरवलं आहे की आपण त्याला सोन्याची चेन घेऊन जाऊ आणि खूप काही भेटवस्तू पण घेऊन जाऊ. यावर अशोकजी त्यांच्या पेन्शनचे पैसे काढतात आणि त्या पेन्शनच्या पैशातून त्यांनी सोन्याची चेन आणि काही कपडे विकत घेतले. त्यांनी भेटवस्तू म्हणून एक अतिशय सुंदर लाकडी झुलाही घेतला. पूजाने तिच्या आईवडिलांच्या घरी हे सगळं कधीच पाहिलं नव्हतं, कारण तिथे हे सगळं असं काही होतच नव्हतं. तिला हे सगळं आवडलं होतं. ती जरा आश्चर्यचकित झाली, कारण तिची सासू त्यांच्या माहेरसाठी इतकं करत असते. एक दिवस ती सासूला म्हणाली, तुम्हाला तुमच्या माहेरच्यांसाठी एवढं करायची काय गरज आहे? तुमच्या माहेरचे नेहमी काही ना काही पाठवत असतात. मी तुम्हाला कधी तुमच्या माहेरी जाताना पाहिलं नाही. या घरात येऊन मला वर्ष झालं आहे, पण तुम्ही आई एकदाही तुमच्या आईवडिलांच्या घरी गेला नाहीत आणि आज तुम्ही जाणार आहात. आज तुम्ही कितीतरी दिवसांनी तुम्ही तुमच्या माहेरी जाणार आहात, तर तुम्ही खूप काही गोष्टी किंवा खूप काही सोबत घेऊन जात आहात. यावर सरलाजी म्हणाल्या, मुली, गेल्या एक वर्षापासून मी माझ्या माहेरी गेली नाही, कारण मी माझ्या कामात व्यस्त होते आणि तू सून म्हणून घरी आली होतीस. मला माझ्या नवीन सुनेला सोडून कुठे जावंसंच वाटलं नाही आणि आज संधी मिळाली आहे तर मी माझ्या माहेरच्या घरी जाईन आणि तू पण माझ्या माहेरी चल, तुलाही आमंत्रण पाठवलेलं आहे. यावर पूजा चिडून म्हणाली, मी तुमच्या माहेरी येऊन काय करणार आणि तेही खेडेगावात. मी इथेच बरी आहे. तुमच्या आईवडिलांच्या घरी नीट कशाची व्यवस्था असेल की नाही याचा मला प्रश्न पडला आहे. मला तिथे राहता येणार नाही. त्या खेडेगावात लाईटसुद्धा नसेल ना कशाची व्यवस्था असेल. यावर सरलाजी म्हणाल्या, तू एकदा तर माझ्या आईच्या घरी चल, तुला तिथे नक्कीच आवडेल. समीर पूजाला म्हणतो. पूजा, आपण सर्वांनी तिकडे जायला हवं. मामाने आपल्या सर्वांना बोलवलं आहे. तू या घरची नवीन सून आहेस. इतक्या दिवसापासून ते फोन करतात. तुला नक्कीच आमच्यासोबत यावं लागेल. इच्छा नसतानाही पूजा तिच्या सासूच्या माहेरी जायला तयार झाली. पण आतून ती विचार करत होती की तिला खेडेगावात कसं राहावं लागेल हेच तिला कळत नव्हतं. तिला कधी खेडेगावात राहायचा अनुभव नव्हता. ती खेडेगावात कधी गेलीच नव्हती. गावचं वातावरण कसं असेल या विचारांनी ती गोंधळलेली होती. शेवटी तो दिवस आला जेव्हा ती तिच्या सासूच्या माहेरच्या घरी जाण्यास तयार झाली. तिकडे गावी पोहोचताच गावात बाहेर ढोल ताशांच्या गजरात त्यांचे स्वागत करण्यात आले. सर्व सदस्य गावाबाहेर उभे होते. सरलाजी, अशोकजी आणि त्यांच्या सुनेचं स्वागत करण्यात आणि फुलांचा वर्षाव होत होता. सरलाजींच्या माहेरचे सर्व लहान मोठे नाचत होते. सरलाजी देखील नाचू लागतात. तेव्हा मोठा भाऊ समोर दोन घोडे जोडलेल्या एक सुंदर गाडी घेऊन येतो. त्या गाडीत ते सर्वजण बसतात. बहीण, मेव्हणे आणि त्यांच्या सुनेला घेऊन जात होते. त्या सर्वांना घेऊन त्यांनी घोडागाडीतून गावात एक फेरी मारली आणि त्यांच्या जल्लोषात स्वागत केले गेले. कारण तिला वाटले होते की सासूचे माहेर हे खेडेगावात आहे आणि तिथे असं काहीच होत नाही. पण इतकं सगळं पाहून ती थक्क झाली होती. गाडी सासूबाईंच्या घरासमोर जाऊन थांबली. त्या पूजाला समोर एक मोठं घर दिसलं. मोठ्या घरात 4 ते 6 घर एकत्र बांधली जातील असं वाटत होतं. पूजा मोठे डोळे करून तिच्या सासूच्या माहेरचं घर बघत होती. घरात प्रवेश करता करता संपूर्ण घर शेणामातीने सारवलेलं तिला दिसलं. सुंदर असं घराचं छत, सुंदर लाल कौलारू होतं. घराचा हॉल तर इतका मोठा होता की त्यात एक वेळेस 3 कार बसू शकतील एवढा मोठा होता. घराच्या समोर मोठे अंगण होते. अंगणाच्या एका बाजूला काही म्हशी होत्या तर दुसऱ्या बाजूला लहान मुलांना खेळायला जागा होती. तसेच झाडाला बांधलेला एक सुंदर झोका होता. त्यावर लहान मुले आनंदाने झोका घेत होती. घराच्या मागच्या अंगणात सर्व पालेभाज्यांच्या बागा लावलेल्या होत्या. इतकं भव्य घर पाहून पूजाला धक्काच बसला. असं घर तिने कधीच पाहिलं नव्हतं. कारण अशी घरं मोठ्या शहरांमध्ये नसतातच. मोठी घरं फक्त खेडेगावातच दिसतात, कारण तिथे सर्व एकत्र कुटुंब राहतात. तेवढ्यात सरलाजींची मोठी वहिनी येते आणि त्यांचे पाय धुते आणि त्यांना खूपच मानसन्मान देते. नंतर वेगवेगळ्या गोड पदार्थांपासून ते घराच्या गाईच्या शुद्ध तुपापासून बनवण्यात आले होते. त्यांनी सर्वांचे तोंड गोड केले.
नंतर जेवणाची वेळ होते तेव्हा ताटात 6 प्रकारच्या भाज्या वाढल्या जातात. 2 प्रकारचे भात वाढले जातात. त्यांच्या शेतात पिकले जाणारे प्युअर इंद्रायणी तांदळापासून बनवलेले भात असतात आणि असेच बऱ्याच प्रकारचे पदार्थ वाढले जातात. सगळे जेवण झाल्यानंतर गप्पा मारायला घराच्या अंगणात बसतात. पण त्याच वेळेस पूजा विचार करत असते की तिच्या सासूला हे कधी म्हणणार आहेत की तुमच्या माहेरचे घर खूपच चांगले आहे, कारण तिला ते घर खूपच आवडलेले असते. पण तिच्या सासूला तिला विचारायचं असतं की तुम्ही मला कधीच का नाही सांगितलं. शेवटी तिला संधी मिळाली आणि ती सासूच्या जवळ गेली आणि त्यांच्या शेजारी बसून तिने विचारलं, आई, तुमचं माहेरचं घर इतकं मोठं आहे, तुम्ही मला कधीच का नाही सांगितलं? त्यावर त्या म्हणाल्या की मुली, माझा भाऊ खूप मोठा जमीनदार आहे. या गावात सर्वाधिक शेती माझा भाऊ करतो. त्याच्यासोबतच ते या गावातील सरपंच देखील आहेत. आणि जेव्हा उद्या सकाळी तुमच्या शेतावर जाशील तेव्हा फार्म हाऊस पाहून तुला खूपच आनंद होईल. आई, मामांचे इथे फार्म हाऊससुद्धा आहे? अरे बापरे! हो मुली, माझ्या धाकट्या भावाने जवळच्या शेतावर एक फार्म हाऊस बांधले आहे. त्यांच्या जवळच एक विहीरसुद्धा आहे. त्यातच आम्ही लहानपणी पोहायचो. आम्ही लहानपणी खूप कामं पण येथे केलेली आहेत. तिथे शेतीत सगळ्या प्रकारच्या भाज्या होतात. घरात सगळ्या प्रकारच्या भाज्या तिथूनच येतात, कारण बाहेरून भाजी कधीही विकत घ्यावी लागत नाही, कारण इथे प्रत्येक भाजी ताजी मिळते. प्रत्येकजण ताजी भाजी खातो. आपल्या सासूचे आई वडील इतके श्रीमंत आहेत आणि गावात राहूनही मामाकडे 3 कार होत्या. त्यांच्याकडे एवढं मोठं फार्म हाऊस देखील होतं. फार्म हाऊस, ट्रॅक्टर एवढी जमीन आणि मालमत्ता आहे हे सासूबाईंचं माहीतच आहे. हे ऐकून पूजाला धक्का बसला, कारण त्यांच्या सासूबाईंच्या माहेरी 3-3 कार होत्या. ते एवढे श्रीमंत होते, एवढं मोठं घर, शेती, फार्म हाऊस, एवढी मोठी जमीन, मालमत्ता होती, पण तिच्या सासूने कधीच त्याचा उल्लेखही केला नव्हता किंवा त्यांच्या माहेरच्या घराबद्दल कधीच मोठेपणासुद्धा दाखवला नव्हता. पण मी माझ्या सासूबाईंना माझ्या माहेरच्या घराचा नेहमीच मोठेपणा सांगत आले. आज सासूबाईंचं माहेरचं घर पाहिल्यानंतर मला स्वतःच्या आईवडिलांचे घरही एकदमच छोटे वाटू लागले. माझ्या सासूबाईंच्या माहेरच्या घरी माझ्या घरापेक्षा खूपच जास्त दबदबा होता. माझ्या माहेरचे घर फक्त 3 मजल्यांचं होतं आणि ते 1 गुंठ्यात होतं, पण इथे पूर्ण 3 गुंठ्यात घर बांधलेलं होतं. आता पूजाला त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा आठवू लागल्या होत्या, ज्या ज्या तिने सासूबाईंना तिच्या माहेरच्या घराबद्दल बोलल्या होत्या, त्यांना खडसावलं होतं. पण आता तिला या गोष्टीचा आतून पश्चाताप होत होता आणि ती विचार करत होती की कधी घरी पोहोचेल आणि तिच्या कृत्याबद्दल, तिच्या चुकीच्या वागण्याबद्दल ती तिच्या सासूची माफी मागेल. 5-7 दिवस माहेरी राहिल्यानंतर सरलाजी आणि अशोकजी आणि त्यांची सून आणि समीर त्यांच्या माहेरच्या माणसांकडून कपडा लत्ता दागदागिने घेऊन मानसन्मान करून सर्व सामानांसमोर पाठवणी केली जाते. घरी गेल्यावर पूजा तिच्या सासूबाईंच्या खोलीत गेली आणि पूजा त्यांच्या खोलीत जाऊन म्हणाली, आई, तुमच्या माहेरच्या घरातील सगळे खूपच श्रीमंत आहेत. तुम्ही त्या चांगल्या कुटुंबातल्या आहात. तुम्ही तर इतक्या चांगल्या आणि मोठ्या कुटुंबातील आहात, पण तरी तुम्ही कधीच मला सांगितले नाही की तुम्ही खूप चांगल्या कुटुंबातून, श्रीमंत कुटुंबातून आला आहात. तुमच्या घरी सर्व काही चांगलं आहे, तरीही मी तुमचा खूप वेळा अपमान केला. मला माझ्या आईच्या घरचे वर्चस्व दाखवून खूप वाईट वाटते. मला माफ करा. सरलाजी त्यांच्या सुनेला सांगतात की मुली, मी नेहमीच अनेक सुखसोयींनी वाढलेली आहे. माझ्या घरी खूप काही श्रीमंती होती. मला हे कोणत्याही गोष्टीत कमी नव्हती. तू बघितलंच आहेस, माझ्या माहेरच्या घरी कशाचीही कमतरता नाही. माझे वडील हे आमच्या गावचे सरपंच होते आणि आता त्यांच्यानंतर माझा भाऊ तिथला सरपंच आहे. माझ्या वडिलांनी माझे लग्न अशोकजींसोबत केले होते. अशोकजी शाळेतील एका अतिशय प्रामाणिक शिक्षक होते. त्यांच्या प्रामाणिकपणावर प्रभावित होऊन माझ्या वडिलांनी त्यांच्याशी माझं लग्न लावून दिलं होतं. त्यांच्या आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती, परंतु तरीही माझ्या वडिलांनी मला आर्थिक मदत करण्यासाठी किंवा मदत करण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला होता, पण अशोकजींना ते आवडले नाही. त्यांनी घर चालवण्यासाठी सासरच्यांकडून पैसे घ्यावे, त्यामुळे त्यांचा स्वाभिमान दुखावला गेला असता. घर चालवण्यासाठी मी माझ्या माहेरच्या घरातून पैसे घेतले असते, पण नवऱ्याचा मान सन्मान राखण्यासाठी मी माहेरच्या घराची मदत कधीच स्वीकारली नाही. मुली, पैशापेक्षा आदर महत्त्वाचा आहे आणि माझ्या माहेरच्या घरी जाऊन तू पाहिले असेल की माझ्या आई वडील आणि माझे भाऊ माझ्या नवऱ्याचा आणि माझा किती मान सन्मान करतात आणि तुझा देखील तिथे आदर सन्मान केला गेला. आता तू सांग, पैसा महत्त्वाचा आहे की मान सन्मान, आदर महत्त्वाचा आहे? जर मी माझ्या आईच्या घरून पैसे घेतले असते तर माझा भाऊ आणि वहिनी नेहमी विचार करत असते की आम्ही त्यांच्या पैशांच्या किंवा आईच्या पैशांच्या वर जगत आहोत.
आणि मी माझ्या माहेरी आदराने जाते काही न घेतल्यामुळे. सासूचे बोलणे ऐकून पूजाने त्यांना मिठीच मारली आणि जोरजोरात रडायला लागली. आई, आज मला तुमच्याकडून नवीन काही, खूप काही चांगलं शिकायला मिळालं आहे. मी माझ्या आईच्या घरी या गोष्टी कधीही काही शिकले नाही ज्या मी शिकायला हव्या होत्या. मला नेहमीच त्या गोष्टी आठवतात की माझ्या माहेरचे घर आणि मी तुमचा खूप वेळा केलेला अपमान. आता मला स्वतःचाच राग येत आहे. प्लीज आई, मला माफ करा. आई, इथून पुढे मी असं कधीही वागणार नाही किंवा असं वागणारही नाही, करणारही नाही. त्यानंतर सरलाजी आपल्या सुनेला माफ करतात आणि पूजा देखील तिच्या सासूशी चांगलं वागू लागते. तर मित्रांनो, खरोखरच एखाद्याला बघून कमी लेखणं किंवा त्याची तुलना आपण श्रीमंतीबरोबर करणं कधीही बरोबर नाही. कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.